लहानपणापासून बघते मी, त्यानं स्कूलचा आणि ट्युशनचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय जेवणसुद्धा करत नव्हता. दहावीला तर तो अक्षरशः मी त्याच्या कॉटखाली ताट बांधून ठेवायची. 12, 1, 2पर्यंत मी वाट पाहून झोपी जायची. परत तो उठून केव्हा जेवायचा मला काही माहीत नाही त्याच्याबद्दल.
रोहितने केलेल्या या अथक परिश्रमाचं आज चीज झालंय. नांदेडच्या कंधार तालुक्यातील बाचोटी या गावात राहणारा रोहित धोंडगे भारतीय अभियांत्रिकी सेवा परीक्षेत देशात पहिला आलाय. दहावीच्या वर्षापासून रोहितच्या आयुष्याला कलाटणी मिळाले.
मी नांदेडमध्येच माझं प्राथमिक शिक्षण केलं. मी नववी दहावीपर्यंत मी नागार्जुना पब्लिक स्कूल येथे होतो आणि नववी दहावीलाच मला अभ्यास करण्याची हे झाली. तोपर्यंत मला 80%, 75% असेच यायचे. पण नववीला 9 आणि दहावीला 10 CGPA घेतला, तेव्हा माझा कॉन्फिडन्स वाढला किंवा मला बसून अभ्यास करायची सवय झाली. आणि हीच वेळ राहते माझ्या बहुतेक की मुलांना अभ्यास करण्याची सवय ह्याच वेळी लागते, दहावी, 11वी, 12वी. तर तिथूनच डिग्रीची सुरुवात होते. मी 11वी 12वीसाठी मी नारायणाला गेलो. तिथे मग आम्हाला मोबाईलपासून दूर ठेवलं गेलं. ते तेव्हा मला वाईट वाटलं, मोबाईल किंवा आईवडिलांपासून सगळं म्हणजे बाहेरच्या जगापासूनच डिस्कनेक्ट केलं गेलं. पण ते माझ्यासाठी चांगलंच ठरलं. मी नंतर याचमुळे IIT हैदराबादला लागलो. मी तिथे BTech civil engineering choose केली होती. तिथे मी 4 वर्ष BTech केलं. नंतर मला चौथ्या वर्षी मला कळालं की मला इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिस UPSC ही एक्झाम दिली पाहिजे माझ्या सिनियरद्वारे, माझ्या प्रोफेसरद्वारे. आणि मी सगळ्या प्रोफेसर्सला पण सांगतो की तुम्ही तुमच्या स्टुडंटला मोटिवेट करा, त्यांची मदत करा आणि शाळेमध्ये जे सिलेबस राहतो तो चांगला शिकवा आणि स्टुडंट्सनी पण क्लास अटेंड केली पाहिजे त्याच उत्सुकतानी. आणि मला 2 वर्ष द्यावे लागले, पण जर तुम्ही शाळेमध्येच केलं किंवा कॉलेजमध्येच प्रिपरेशन केलं तर तुम्हाला द्यावे नाही लागणार. तुमचं 22व्या वर्षीच होऊ शकतो जर तुम्ही 2 वर्ष चांगला अभ्यास केला तर कॉलेजमध्येच. मला 2 वर्ष दिल्लीला जावं लागलं. तिथं मी 1 वर्ष क्लासेस केले. पहिल्या अटेम्प्टमध्ये मी इंटरव्ह्यूपर्यंत गेलो, पण माझे मेन्समध्ये मार्क्स कमी असल्यामुळे माझा लिस्टमध्ये नाव नाही आलं. तेव्हा मी माझ्या चुका पाहिल्या की काय काय चुका झाल्या होता आणि ते वेळेनुसार पुढच्या वर्षी मी त्यांच्यावर सुधार केला आणि त्यामुळे आज माझा पहिला रँक आहे. आणि मी तुम्हाला पण सांगतो की जर तुम्ही चांगलं प्रयत्न केले, तुमच्या चुकांवर मेहनत घेतली आणि एक डिसिप्लिन मेंटेन केलं रेग्युलरली, तुम्हाला जास्त नाही पण 1.5 वर्षासाठी 2 वर्षासाठी करा तर तुमचे पुढचे 30-40 वर्ष सुखाचे जातील. तर हेच सांगू इच्छितो.
रोहितचे वडील सार्वजनिक बांधकाम विभागात अभियंते आहेत. घरातील वातावरणामुळे लहानपणापासूनच रोहितला शिक्षणात रुची निर्माण झाली होती.
PWDमध्ये मी इंजिनियर होतो सार्वजनिक बांधकामामध्ये आणि 2 वर्ष डेप्युटी इंजिनियर म्हणून होतो, काम केलं. त्याच्यामुळं रोहितचा कल हा इंजिनिअरिंग ब्रँचकडे होता. मी असल्यामुळे सर्व्हिसमध्ये तो लहानपणापासून अभ्यासीवरती होती त्याची, मित्र कमी, हुशार विद्यार्थ्यासोबतच राहायचा तो.
आणि असं त्यांना दुसरा कोणताही हे नाद नव्हता समजा अभ्यासाशिवाय. 24 तास जरी राहिला तरी अभ्यास अभ्यास अभ्यासच करायचा तो. आणि तो नागार्जुनाला 10वीपर्यंत नागार्जुना केला. नंतर त्यांची इच्छा होती की नारायणाला गेला तो हैदराबादला 11वी 12वी. तिथं त्यांना मोबाईलपासून दूर ठेवण्यात आलं, म्हणजे नव्हता तिथं, नाहीच मोबाईल 2 वर्ष देण्या वापरायला दिलं नव्हतं त्यांना. त्याच्यानंतर चांगले मार्क मिळाले आणि त्याचा IITकडे कल होता, मग IITला नंबर लावून IIT केला त्यांनी. IIT केल्यानंतर लास्टच्या वर्षी त्यांना IASची एक्झाम द्यायची होती त्यांना. त्याच्यामुळे तो IASमध्ये पहिल्या वर्षी इंटरव्ह्यू दिला, इंटरव्ह्यूपर्यंत गेला. दुसऱ्या वर्षी तो आता यावर्षी सिलेक्ट झाला होतो.
12वीला तब्बल 99% गुण मिळवून IIT Hyderabad येथे प्रवेश मिळवणाऱ्या रोहितने केवळ दुसऱ्या प्रयत्नातच या परीक्षेत देशात पहिला येण्याचा बहुमान मिळवलाय. रोहितच्या यशामुळे त्याच्या कुटुंबाची, नांदेड जिल्ह्याची तसेच संपूर्ण महाराष्ट्राची मान देशात अभिमानाने उंचावली आहे. Dhananjay Solanke, Max Maharashtra, Nanded.